मी आपलं जे लक्ष आहे पुन्हा एक वार उत्पत्तीकडे वेधू इच्छितो. आणि मला असं वाटतं आपल्या समोर विषय आहे, बरोबर. तर नक्कीच आपल्याला समजून येईल की नेमकं आपण कशाबद्दल शिकणार आहे आज. तर ज्यावेळेस आपण तसं तर विशेष करून जसं जसं वेळ पुढे जात गेला नाही का, तसं तसं ती जी देवाची महान योजना आहे ते आपल्याला कळू लागली, ती कळू लागली. आणि आता आवाज येतोय का? ओके, ठीक आहे. तर म्हणून ज्यावेळेस आपण पवित्र शास्त्राकडे पाहतो तर एक मोठी गोष्ट म्हणून आपल्याला त्याकडे पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्याच्याच प्रकाशामध्ये आज आपण विशेष करून जो विषय हाताळणार आहोत तो म्हणजे जीवनाचं झाड. आणि तुम्ही म्हणाल का रे काय याच्यामध्ये काय असं मोलाचं आहे आणि आम्ही काय शिकणार आहे? पण ज्यावेळेस आपण अगदी उत्पत्तीपासून सुरुवात करतो आणि पूर्ण पवित्र शास्त्रामध्ये त्याचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला त्याचं मोल कळतं. बरं, जीवनाच्या झाडाबद्दल आपल्याला सगळ्यात अगोदर कुठं शिकायला भेटतं बरं? कुठं होतं जीवनाचं झाड? तर नक्कीच उत्पत्तीमध्ये आपल्याला पाहायला भेटतं, एदेन बागेमध्ये आपल्याला शिकायला भेटतं, बरोबर. पण ज्यावेळेस आपण या झाडाबद्दल शिकतो तर त्याचं मोल काय आहे, का बरं देवाने ते ठेवलं होतं, त्याच्या मागचा उद्देश काय होता? तर खऱ्या रीतीने सगळ्यात अगोदर आपल्याला ज्यावेळेस आपण पवित्र शास्त्र उघडतो त्यावेळेस लगेच सुरुवातीलाच पहिली जी दोन वचनं आहेत ते अशा प्रकारे आपल्या समोर येतात. अध्याय 1 वचन 1 आणि 2 पहा. प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली आणि पृथ्वी आकारविरहित व शून्य होती. जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. ज्यावेळेस आपण उत्पत्तीचं पुस्तक उघडतो, सुरुवातीलाच आपल्याला अंधकार दिसतो, सुरुवातीलाच आपल्याला आकारविरहित पृथ्वी पाहायला भेटते, शून्य म्हटलेलं आहे, कोणत्याही प्रकारे तिथं जीवन नव्हतं. आणि पूर्ण जर तुम्ही पाहिलं तर हे अशा प्रकारचं चित्र आहे. जसं उदाहरणार्थ जर तुम्ही यहेज्केलाचा दृष्टांत पहा, जसं त्याला त्या अस्थिंच्या खोऱ्यामध्ये नाही का तो गेलेला आहे आणि त्या ठिकाणचं किती भयावह चित्र दिसतं ते. शेवटी सगळ्या अस्थी आहेत, तो एकटा जिवंत आहे त्यामध्ये, बरोबर. त्याच्याही पेक्षा भयावह ही अवस्था आहे की जिथं या पृथ्वीवर काहीच जीवन नाही, परंतु नक्कीच त्रैक देव ज्याच्यामध्ये मूळतः जीवन आहे, तो सार्वकालिक प्रभू, देव जो पिता, देव जो पुत्र, देव जो पवित्र आत्मा, या त्रैक देवामध्ये नक्कीच ते जीवन आहे. आणि अद्भुत रीतीने आपण पाहतो की निर्मितीच्या कार्याद्वारे ते अद्भुत रीतीने तो जो जीवनाचा सार आहे, त्यांच्यामध्ये जे जीवन विपुलतेने वाहत आहे का, त्याचं अद्भुत रीतीने आपण काय म्हणू शकतो की ओतणी इथं केलेली आहे. त्यांनी अद्भुत रीतीने सर्व सृष्टीची निर्मिती केली. आणि ज्यावेळेस आपण निर्मितीबद्दल विचार करतो तर सर्व काही निर्माण केलं म्हटलेलं आहे आणि प्रत्येक ज्याच्या त्याच्या ठिकाणी त्यांनी योग्य रीतीने निर्माण केलं. पिता, पुत्र, पवित्र आत्मा, त्रैक देव निर्मितीच्या कार्यामध्ये कार्यरत होता. सुरुवातीलाच आपण पाहिलेलं आहे, देव बोलला नाही का, देवाचा शब्द आपल्याला पाहायला भेटतो, देवाचा आत्मा जलावर तळपत होता, त्याबद्दल आपल्याला शिकायला भेटतं. तर तळपत राहणं म्हणजे काय बरं, तो माशासारखा फडफडतो असा त्याचा अर्थ होत नाही, नाही का. मुळात त्याचा अर्थ काय होतो की तो सुद्धा पित्यासोबत आणि पुत्रासोबत या निर्मितीच्या कार्यामध्ये कार्यरत होता. आणि मग आपल्याला पाहायला भेटतो सर्व काही त्याने घडवलं. त्याने शेवटी आदाम हवेला घडवलं, आदाम हवेसाठी त्याने एदेन निर्माण केली अद्भुत रीतीने. त्या एदेन बागेमध्ये त्यांना ठेवलेलं आहे आणि अद्भुत रीतीने त्यांना एक कामगिरी सोपवली होती. त्याची निगा राखणं तर होतच, पण देवाचं जो महान प्रभू आहे त्याला सत्ता गाजवण्याद्वारे प्रतिबिंबित करणं, कारण तो सर्व सत्ताधारी देव आहे आणि म्हणूनच त्याने त्याच्या प्रतिमेमध्ये मनुष्याला घडवलेलं आहे. आणि या सगळ्यांमध्ये मोलाची कामगिरी जर आपण पाहिली तर जे देवाचं बोलणं होतं, जे बोलणं होतं की त्याने ज्यावेळेस ती एदेनबाग बनवलेली आहे, सर्व जे फळ झाडे, फुल झाडे, सर्व काही सुंदरतेने भरलेली ती बाग आहे. तिथं सगळ्यात सुंदर अशी गोष्ट काय आहे? खुद्द देवाची महान उपस्थिती. कारण ती स्वर्गासारखी आहे, कारण देव तिथं उपस्थित आहे. आणि अशा ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की मनुष्य तिथं आहे देवासोबत. अद्भुत असं हे जीवन आहे. आणि या सगळ्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटतं देवाने दिसण्यासाठी सुंदर व अन्नासाठी उपयोगी अशी सर्व जातींची झाडे बागेच्या मध्यभागी जीवनाचं झाड आणि बऱ्या वाईटाचं ज्ञान करून देणारं झाड ही उगवलं म्हटलेलं आहे अध्याय 2 आणि वचन 9 मध्ये. आणि त्याची फळे खाण्यासाठी त्याने मनुष्याला आमंत्रित केलं. नक्कीच त्याने सर्व झाडांची फळं खाण्याची मुभा दिली होती. तुम्ही कोणत्याही झाडाचं फळ खाऊ शकता म्हटलेलं आहे. मग त्या कोणत्याही झाडामध्ये जीवनाचं एक झाड पण होतं नाही का, तुम्ही ते पण खाऊ शकता, कारण ते खाऊन तुम्ही जिवंत राहू शकता. त्याच उद्देशाने मी तुम्हाला घडवलेलं आहे, बरोबर की नाही? पण ज्यावेळेस आपण पुढे येतो तर आपल्याला हे देखील शिकायला भेटतं की देवाने सर्व काही घडवलं, पण त्यासोबत एक आज्ञा पण दिली. आणि ही आज्ञा यासाठीच होती की आपण देवाची आज्ञा पालन करावं. आणि आपल्याला माहित आहे की तो जो पहिला मानव आदाम, त्याला सांगितलं की ही जी झाडं आहेत म्हणे याची सर्वांची तू फळ खाऊ शकतोस, परंतु जे मध्यभागी झाड आहे, मध्यभागी दोन झाड होते माहिती, एक जीवनाचं आणि एक बऱ्या वाईटाचं ज्ञान करून देणारं. तर ह्या दोन्हींमधील कोणत्या झाडाबद्दल सांगितलं देवाने की जे बऱ्या वाईटाचं ज्ञान करून देणारं झाड आहे त्याचं फळ तू खाऊ नको म्हटलेलं आहे. आणि ज्या दिवशी तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील. तर इथं देवाची आज्ञा पाळणं, त्यासोबत जीवन, त्याबद्दल आपल्याला शिकायला भेटतं. तर जर देवाची आज्ञा मोडली तर तिथं मरण आपल्याला तिथंच उत्पत्तीमध्ये पाहायला भेटतं. आणि ज्यावेळेस झाडाबद्दल आपण पाहतो तर पुढे आपण येतो आणि मग आपल्याला पाहायला भेटतं सर्व काही देवाने घडवलं, सर्व काही चांगलं आहे, उत्तम आहे देव म्हटला, परंतु एका क्षणापर्यंत येऊन तिथं थांबलेला आहे देव आणि तिथं म्हणतो की मात्र हे बरं नाही. का बरं नव्हतं बरं? काय बरं नव्हतं? आता सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, परंतु काय बरं नव्हतं? तो म्हणतो की मनुष्य एकटा असावा हे बरं नाही. सगळं काही बरं बनवलं पण हे बरं नाही म्हटलेलं आहे. तर तिथं अद्भुत रीतीने देवाने विवाहाची स्थापना केली, त्याबद्दल आपल्याला शिकायला भेटतं. पुढे जाऊन आता आदाम हवा त्या बागेमध्ये आहेत, ते राहत आहेत.
आपल्याला माहित आहे की कशा प्रकारे सर्पाने, त्या सैतानाने हवाबाईला भुरळ घातली आणि आपल्याला माहित आहे की त्याचा परिणाम काय झाला, की देवाने जे सांगितलं होतं करू नको तेच मनुष्याने केलेलं आहे, तेच मनुष्याने केलेलं आहे. आणि मग त्याचा परिणाम काय झालेला आहे माहिती आहे का? तो जो आदाम आणि हवा जे अगोदर देवासोबत सहभागितेसाठी आतुरलेले असे असायचे नाही का, आणि नेहमी ते त्याच्या सानिध्यामध्ये असण्याचा आनंद घ्यायचे, त्यांना त्यांच्या नग्नतेची लाज वाटत नव्हती, देवासमोर येण्याची भीती वाटत नव्हती. आता तेच ज्यावेळी देवाचा शब्द मोडलेला, देवाच्या विरुद्ध बंड केलेला आहे, पाप त्यांनी केलेला आहे, ज्या प्रकारे देवाने सांगितलं होतं की तू खास मरशील, त्याच प्रकारे ते खास मेले, देवापासून दुरावले गेले ते, आहे का, आत्मिक मृत पावलेले आहेत ते. आणि तिथं मात्र आपल्याला पाहायला भेटतं की आता जिवंत देवासोबतचं त्यांचं जे नातं आहे ते तुटलेलं आहे, ते दुरावले गेले. आणि मग ज्यावेळेस समजतं त्यांना की देव येतो इथं, त्यावेळेस ते लपतात देवापासून, ते जाऊन लपतात दुसरीकडे. का बरं? कारण आता त्या पापामुळं देवाचं आणि त्यांचं नातं तुटलेलं होतं, देवापासून ते दुरावले गेलेले होते. आता ते स्वतःहून कधीच हे नातं जे आहे ते सुरळीत करू शकणार नव्हते. पण यामध्ये जीवनाच्या झाडाचं मोल काय आहे? यामध्ये जर तुम्ही पाहिलं बारकाईने, तर मी अगोदर सांगितलं की पवित्र शास्त्र ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण पवित्र शास्त्र पाहता, एक थीम घेऊन, एक विषय घेऊन, त्यावेळेस तुम्हाला ते समजतं की अरे ही एकच गोष्ट आहे, बरोबर. तर इथं बऱ्या वाईटाचं ज्ञान करून देणाऱ्या झाडाचं त्यांनी फळ खाल्लं, पण तिथं जीवनाचं झाड पण आहे. मग काय घडत आहे बघा, उत्पत्ती 3 आणि वचन 22, 23 आणि 24 मध्ये ज्यावेळेस आपण येतो तर तिथं आपल्याला पाहायला भेटतं की मग परमेश्वर देव म्हणाला, पहा मनुष्याला बरे वाईट कळू लागून तो आमच्यातल्या एका समान झाला आहे, तर आता कदाचित तो आपला हात जीवनाच्या झाडाला लावून त्याचेही फळ काढून खाईल व सर्व काळ जिवंत राहील. यास्तव ज्या जमिनीतून त्याला उत्पन्न केले होते तिची मशागत करावी म्हणून परमेश्वर देवाने त्याला एदेन बागेतून बाहेर काढून लावले. देवाने मनुष्याला बाहेर घालवले व जीवनाच्या झाडाकडे जाणाऱ्या मार्गाची राखण करण्यासाठी एदेन बागेच्या पूर्वभागी करुबीम व गरगर फिरणारी ज्वालारूप तलवार ठेवली. आता इथं येऊन हा संदर्भ थांबतो. काय केलंय? त्यांना हाकलून दिलंय, पण जीवनाच्या झाडाची राखण करण्यासाठी त्याने करुबीम आणि गरगर फिरणारी ज्वालारूप तलवार ठेवलेली आहे, जेणेकरून हा मनुष्य पुन्हा त्या जीवनाच्या झाडाकडे जाणार नाही. का बरं? इथं सुद्धा देवाची महान कृपाच तुम्हाला पाहायला भेटेल, दयाच पाहायला भेटेल. कारण देव काय म्हटलं माहिती इथं?
जीवनाच्या झाडाला हात लावून म्हणे ते फळ खाईल म्हणे तो आणि सर्व काळ जिवंत राहील. देवाची काय इच्छा होती माहिती आहे तुम्हाला? नक्कीच मनुष्याला सार्वकालिक जीवन मिळावं ही त्याची इच्छा आहे, नक्कीच त्याच्या निवडलेल्या लोकांना. पण माहिती आहे का तुम्हाला, तो आता भ्रष्ट पापी अवस्थेमध्ये आहे आणि त्याच अवस्थेमध्ये तो पुन्हा त्या झाडाचं फळ खाऊन त्याच अवस्थेमध्ये तो सार्वकालिकतेमध्ये राहील. ही देवाची इच्छा नव्हती, नाही का? मग इथं नक्कीच देवाची कृपा पण आपल्याला पाहायला भेटतं. आता मनुष्य स्वतःहून पुन्हा तिथं जाऊ शकत नाही, स्वतःहून तो जीवन मिळू शकणार नाही. ही मनुष्याची हतबलता आपल्याला पाहायला भेटते. आणि मग आता हीच थीम सुरू होते, हाच विषय सुरू होतो आणि पूर्ण पवित्र शास्त्रभर आपल्याला हा विषय फिरताना दिसतो. वारंवार आपल्याला जीवनाच्या झाडाची थोडी थोडी झलक पुढे पुढे दिसते. आणि मग सरते शेवटी हे जे जीवनाचं झाड कशा प्रकारे दूर झालेलं होतं ते पुन्हा आपल्या जवळ कसं येतं त्याकडे आपल्याला पवित्र शास्त्र घेऊन जातं. आता नीतिसूत्रे या पुस्तकामध्ये ज्यावेळेस आपण येतो तिथं आपल्याला जीवनाच्या झाडाची आठवण येते, जिथं ज्ञानाला जीवनाचं वृक्ष म्हटलेलं आहे. कारण ज्ञान म्हणे मोत्यापेक्षा मोलवान आहे, तिसरा अध्याय वचन 15 मध्ये सांगितलं नाही का. आणि त्याच्याशी तुल्य अशी कोणतीच वस्तू नाही. आणि ज्ञान हे असं आहे की ज्याच्या उजव्या हातामध्ये दीर्घ आयुष्य आहे म्हणे, त्याच्या डाव्या हातात धन आणि गौरव आहे. आणि मग पुढे जाऊन वचन 18 मध्ये सांगितलं, जे त्याला धरून राहतात त्यांना ते जीवन वृक्ष असं आहे. ओके, तर जीवन वृक्ष असं आहे, ज्ञानाला इथे जीवन वृक्ष म्हटलेलं आहे. आणि सुज्ञपणे जगणं, विशेष करून परिपूर्ण जीवनाचा आनंद घेणं, इतरांवर जीवन देणारे परिणाम करणं, यातील संबंध सुद्धा त्याच्याशीच निगडीत आहे. आणि मग तिथं आपल्याला पाहायला भेटतं जीवनाच्या झाडाची झलक. मग आणखी आपण पुढे येतो, ज्यावेळेस इस्रायल लोकांना मिस्र देशातून बाहेर काढलं आणि मग आपल्याला पाहायला भेटतं की ज्यावेळेस ते सिनाय पर्वताजवळ येतात, तिथं पुढं निवास मंडप बांधला जातो. आणि तुम्हाला माहिती आहे का, निवास मंडपामध्ये सुद्धा एक झाड होतं. ते झाड सुद्धा पुन्हा एक वार त्या एदेन बागेतील जीवनाच्या झाडाची आठवण करून देणार होतं. कारण निवास मंडपामध्ये आणि नंतरच्या काळामध्ये यरुशलेम मधील मंदिरामध्ये सुद्धा ते झाड आपल्याला पाहायला भेटतं. ते म्हणजे काय, द्वीप वृक्ष, माहिती आहे ना, जे आपल्याला निवास मंडपामध्ये होता नाही का, तो सुद्धा आपल्याला त्या झाडाची आठवण करून देतं की देव विसरलेला नाहीये. थोड्या थोड्या प्रमाणात तो दाखवत आहे की नाही, मनुष्य जीवनाला परका झालेला आहे, परंतु जीवन देणारा देव आहे. आणि कशा प्रकारे देव ते जीवनासाठी मार्ग तयार करत आहे हे तो दाखवत आहे. ज्या प्रकारे हवाबाई आदाम पडला नाही का, तशाच प्रकारे इस्रायल लोक सुद्धा तिथं पडले. निवास मंडपामध्ये सुद्धा ती स्थिती होती. देवाची उपस्थिती त्याच्या लोकांसोबत होती, ते दाखवत होता, परंतु त्यामध्ये सुद्धा दुरावा आपल्याला पाहायला भेटतं, कारण वारंवार इस्रायल लोक पडले, देवाच्या विरुद्ध ते वागायचे. त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला माहित आहे की देवाने त्यांना वचनदत्त देशामधून हाकलून दिलं. ही तीच स्टोरी परत परत आपल्याला ऐकायला भेटते, बरोबर? एदेन बागेतून आदाम हवेला हाकलून दिलं, नंतर त्या वचनदत्त देशामध्ये, त्याच्या अगोदर त्या अरण्यामध्ये इस्रायल लोक देवाच्या विरुद्ध वागायला लागले, तिथं त्यांना ते मरून पडले, ते त्या वचनदत्त देशामध्ये जाऊ शकले नाही. मग जे वचनदत्त देशामध्ये गेले त्यांनी देवाच्या विरुद्ध बंड केला, देवाने त्यांना सुद्धा वारंवार हकलून दिलं नाही का? पण पुन्हा देव त्यांना वचनदत्त देशामध्ये घेऊन येत होता. आता याची आठवण वारंवार करून देत होता देव. पण ज्यावेळेस लोकांना, त्या इस्रायल लोकांना देवाने त्यांच्या कृत्यांमुळं इतर राष्ट्रांना त्यांच्यावर उठवलं आणि त्यांना तो ज्यावेळेस त्या दास्यत्वामध्ये पाठवायचा त्यावेळेस तो त्यांना निराशाने तिथंच तो ठेवायचा नाही, तर प्रत्येक वेळी तो एक आशा द्यायचा. आणि तशाच प्रकारची आशा आपल्याला यशयाच्या पुस्तकामध्ये पाहायला भेटते आणि ती आशा सुद्धा पुन्हा एक वार आपल्याला त्या झाडाची आठवण करून देते. माहिती तुम्हाला, जर तुम्ही 6वा अध्याय वाचला, वचन 13 जर पाहिलं तर पहा, त्यात लोकांचा 10वा हिस्सा राहिला तर त्याचाही नाश व्हायचा. तरी एला व एल्लोन ही झाडे तोडल्यावर ज्याप्रमाणे त्यांचा बुंदा राहतो त्याप्रमाणे त्यांचा बुडखा पवित्र बीज असा राहील. देवाने सांगितलं मी सगळ्यांचाच नाश नाही करणार. तर ज्या प्रकारे ह्या दोन झाडांबद्दल सांगितले, झाडं लवकर मरत नाही. जरी पूर्ण ती जमिनीला खेटून जरी तुम्ही कट केली तर त्यांचा जो बुडखा आहे तो पुन्हा पुन्हा त्याला नवीन पालवीत, पुन्हा त्याला कोंब फुटून ते पुन्हा झाड तयार होतं नाही का. तशाच प्रकारे ते म्हणतो की मी तुम्हाला सोडलेलं नाही. आणि मग आपल्याला एका महान गौरवी अशा त्या जीवनाच्या झाडाची भविष्यवाणी किंवा छोटीशी झलक आपल्याला पाहायला भेटते. आणि ती म्हणजे काय, वचन अध्याय 11 यशया आणि वचन 1 मध्ये जिथे सांगितलं यशयाच्या बुंध्याला धुमारा फुटेल, त्याच्या मुळातून फुटलेली शाखा फळ देईल नाही का. तर नक्कीच यशयाचा बुंद कुणाबद्दल सांगितलेला आहे, तर दाविदाबद्दल सांगितलं पुन्हा एक वार. आणि आपल्याला माहित आहे की दाविदाच्या घराण्यातून जो येणारा होता तो तुम्हाला पुन्हा त्या जीवनाकडे घेऊन जाणारा होता आणि तोच आपल्यासाठी महान आशा होता. कारण तुटलेलं झाड आहे, निराशा दिसत आहे, परंतु नाही तरी सुद्धा त्या बुंधातून, त्या मुळातून शाखा फुटणार आहे. आणि ही शाखा पुन्हा एक वार आपल्याला त्या जीवनाच्या झाडाची आठवण करून देत आहे. आणि मग आपण ह्या सर्व गोष्टी एक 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 समजून आल्यानंतर ज्यावेळेस आपण नवीन करारामध्ये येतो आणि नवीन करारामधून आपण ह्या गोष्टी चाचपतो, त्यावेळेस आपल्याला समजतं की जे जीवनाचं झाड आपल्यापासून दुरावलेलं होतं, जिथं देवाने आता गरगर फिरणारी तलवार आहे, जिथं ते करुबीम ठेवलेलं होतं, आता देव स्वतः ते जीवनाचं झाड आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. रोमकरास पत्र 5वा अध्याय वचन 17 आपल्याला याबद्दल दाखवत आहे की जिथं आदाम आणि हवा पडलेले आहे, पहिला आदाम एकाच इस्माच्या द्वारे, त्या एकाच इस्माच्या अपराधाने मरणाचं राज्य चालू झालं, तर जे कृपेचे व नीतिमत्वाचे दान त्याची विपुलता स्वीकारताना ते विशेष करून त्या एकाच येशू ख्रिस्ताच्या द्वारे जीवनात राज्य करतील म्हटलेलं आहे. वचन 18, तर मग जसे एकाच अपराधामुळं सर्व माणसांना दंडाज्ञा होते, तसे नीतिमत्वाच्या एकाच निर्णयाने सर्व माणसांना जीवनदायी नीतिमत्व प्राप्त होते. आपण स्वतःहून कधीच जीवन मिळवू शकत नव्हतो, कधीच नव्हतो, कारण देवाच्या पवित्र न्याय नीतिमान मागण्यापासून आपण पडलेलो आहोत. ते आपण स्वतःहून कधीच पाळू शकणार नाही. एक जी आज्ञा आहे तीच जर आदाम पाळू शकला नाही, तर आपण बाकीच्या का पाळू शकणार आहे? बरोबर की नाही? आणि आपलं प्रतिनिधित्व करणारा तो व्यक्ती होता. आणि मग त्याच्यामध्ये आपण सर्व मानवजात पापी, स्वभावता पापी म्हणून जन्मास येते, नाही का? आता दावीद म्हणतो की मी आईच्या उदरात होतो तेव्हाच मी पातकी आहे. तर ही खरी आपली दयनीय अवस्था आहे. परंतु या दयनीय अवस्थेमध्ये सुद्धा आपण डगमगून जात नाही, कारण ज्या प्रकारे तो बुडखा राहतो, त्या बुडख्याला, त्या बुंध्याला सुद्धा पुन्हा ते कोंब उदयास येतं आणि एक झाड तयार होतं. तशाच प्रकारे देवाने महान आशा आपल्यासाठी ठेवलेली आहे. आणि ती आशा कुठे माहितीये का? ख्रिस्तामध्ये आहे. तुम्हाला माहितीये का? जीवनाचं झाड जे आपल्यासाठी तिथं आपण जाऊ शकत नव्हतो, त्या आपल्यासाठी त्या प्रभूला झाडावरच टांगावं लागलं. माहिती तुम्हाला? यासाठी की तो आपल्यासाठी तो जीवन वृक्ष व्हावा. गलतीकरास पत्र अध्याय 3 आणि वचन 13 आणि 14 जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर आदाम जो होता तो खरं तर कोणत्या कारणाबद्दल दोषी होता? त्याने देवाचं नियमशास्त्र मोडलेलं आहे. नियमशास्त्रानुसार तो शापाधीन होता. आणि जुना करार आपल्याला सांगतो की ज्यांना कोणाला झाडावर टांगलेला आहे तो शापित आहे आणि आपण त्या शापाखाली येतो. आणि म्हणून कोणीतरी यायला पाहिजे आणि त्याने आपला शाप स्वतःवर घ्यायला पाहिजे आणि आपल्याला शापापासून सोडवायला पाहिजे. त्यासाठी त्याने किंमत मोजणी गरजेची होती आणि तो खुद्द ख्रिस्त प्रभू जो गौरवी देव जो आपल्यासाठी मानव झाला आणि जिथं पहिला आदाम पडला तो एकही आज्ञा पालन करू शकला नाही, इथं आपल्याला पाहायला भेटतं शेवटचा आदाम म्हणून ख्रिस्ताने आपल्या जागेवर सर्व आज्ञापालन पूर्ण केलं आणि आपल्याला त्या जीवनाच्या झाडावर, त्या जीवनाच्या झाडाचं फळ देण्यासाठी त्याने त्या झाडावर स्वतःचं मरण पत्करलेलं आहे. तो आपल्यासाठी शाप असा झालेला आहे. यात उद्देश असा आहे की आपण देवाची लेकरं व्हावं विश्वासाने. किती अद्भुत आहे, ख्रिस्तामध्ये आता आपण देवाची लेकरं म्हणून त्याच्या जवळ येतो आणि म्हणून आता ते जीवनाचं झाड आपण पाहतो की त्याची पूर्णता सरते शेवटी ख्रिस्तामध्ये आहे, कारण त्याने आपल्यासाठी ते पूर्ण केले. तो जीवनाचा वृक्ष आपल्या जवळ आलेला आहे, ज्याने आपलं आणि देवाचं जे नातं आहे ते पुन्हा सुरळीत केलं. आता देव आपल्याकडे क्रोधाने पाहत नाही. आता देव म्हणत नाही की आता ही गरगरती तलवार तुमच्या माथ्याला आम्ही ठेवलेली आहे. नाही, आता तो म्हणतो की माझ्या प्रिय पुत्राने ते सर्व काही पूर्ण केलेलं आहे आणि आता माझ्या प्रिय पुत्राठाई मी तुम्हाला स्वीकारत आहे. किती अद्भुत आणि महान असा आपला प्रभू आहे. ख्रिस्तामध्ये त्याने पुन्हा या सर्व गोष्टींची पुनर्स्थापना केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे का, आज ख्रिस्त आपल्याला एक दिवस त्या महान एदेनमध्ये घेऊन जाणार आहे, जे चित्र आपल्याला प्रकटीकरणाचं पुस्तक दाखवितं. उत्पत्तीचं पुस्तक अशा एका भयावह स्थितीने संपताना दिसतं, परंतु प्रकटीकरणाचं पुस्तक एक महान आशेने बंद होतं. जी आशा म्हणजे काय, देव पुन्हा त्याच्या लोकांना त्या एदेन बागेमध्ये घेऊन जातो. प्रगटीकरण 22वा अध्याय वचन 1-2 मध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एदेन बागेचं चित्र दिसल, जिथं देवाच्या व कोकऱ्याच्या राजासनातून निघालेली नगरीच्या मार्गावरून वाहणारी जीवनाच्या पाण्याची स्फटिकासारखी नितळ नदी मला दाखवली म्हटलेला योहानाला दाखवली देवदूताने. आणि आपल्याला माहित आहे त्या बागेमध्ये सुद्धा नदी होती नाही का, आणि ती पूर्ण त्या झाडांना पाणी देणारी ती होती जणू काय. पण इथं आपल्याला पाहायला भेटतं की राजासनातून निघालेली नदी आहे म्हटलेलं आहे. आणि नदीच्या दोन्ही बाजूंना 12 जातींची फळे देणारे जीवनाचे झाड होते. ते दर महिन्यास आपली फळे देते आणि त्या झाडाची पाने राष्ट्रांच्या आरोग्यासाठी उपयोगी पडतात. पहा, ते एकच झाड होतं, परंतु अशा ठिकाणी देव घेऊन येत आहे जिथं अद्भुत रीतीने ती पूर्ण जीवनाच्या झाडांनी भरलेली ती बाग आहे. आणि अद्भुत आहे ते जे आपल्याला सर्व संपन्नता दाखवणार आहे. ख्रिस्तामधील कारण हे जीवन वृक्ष जे आहे त्याला पाणी कुठून आहे, त्याचा पुरवठा कुठून आहे? देवाच्या राजासनापासून आहे. आणि आपल्याला त्या एदेन बागेतील मूळ वृक्षाची आठवण करून देते. त्याचं प्रतिबिंब ते पाडणार आहे की आपल्याला पाहायला भेटतं की आपण त्याच्यासोबत सर्व काळामध्ये राज्य करणार आहोत. तर ज्यावेळेस आपण अशा प्रकारे मोठं जे चित्र आहे पवित्र शास्त्राचं, त्या चित्रामध्ये ज्यावेळेस आपण हे हाताळतो त्यावेळेस आपल्याला समजतं की आमची दयनीय अवस्था काय आहे, आम्ही किती किती वाईट आणि आम्ही किती देवासमोर दुरावलेले असे होतो. आम्ही कधीच देवासमोर उभे राहू शकत नव्हतो, नाही का? परंतु त्या जीवनाला आम्ही परके झालेलो होतो. इफिसकरांस पत्र आपल्याला सांगतं. आणि आम्ही स्वतःहून कधीच कधीच देवासमोर येऊ शकत नव्हतो. आमची कृत्य सुद्धा घाणेरड्या चिंदीप्रमाणे आहेत. आणि म्हणूनच ख्रिस्त आला, तो जगला आपल्यासाठी. आणि आपल्याला पाहायला भेटतं की त्याचं आज्ञापालन आपलं म्हणून गणण्यात आलं, बरोबर? आपल्यावरील पाप त्याच्यावर लादण्यात आले, आपल्यासाठी तो पाप असा झाला आणि त्याचं नीतिमत्व आपल्या खात्यात मांडण्यात आलेलं आहे. आणि याद्वारे आपल्यासाठी पुन्हा त्या नवीन एदेनचा मार्ग देवाने उघडा केलेला आहे आणि त्या नवीन एदेनसाठी देव आपल्याला घडवत आहे. आणि म्हणून त्याला धन्यवाद, गौरव आणि महिमा असो की असा महान प्रभू आपल्याला मिळालेला आहे. म्हणून आपण सर्व स्थितीमध्ये नेहमी समाधानी असावं. कधी आपण कुरकुर करू नये आपल्या पडत्या वेळेमध्ये सुद्धा, कारण देवाने आपल्याला वाचवण्यासाठी त्याच्या प्रिय पुत्राला राखून न ठेवता दिलेला आहे. तो आपल्याला आपल्या नक्कीच भौतिक गरजांपेक्षा अद्भुत रीतीने आत्मिक गरजा त्याने पुरवलेल्या आहेत. तर नक्कीच याही जीवनामधून जात असताना तो आपल्याला त्याची कृपा अधिक त्याने पुरवणार आहे. म्हणून आपण त्याची उपकार स्तुती करू, त्याला आपण धन्यवाद देऊ. आपण इथे थांबूया. आपण यावेळेस.